महाराष्ट्राचे 31वे मुख्यमंत्री म्हणून devendra Phadanvis यांनी आज शपथ घेतली. सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्रिपदाची शपथ घेणारे ते महाराष्ट्रातील एकमेव नेते आहेत. शपथविधीसाठी पंतप्रधान narendra modi अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, दिग्गज भाजप नेते, बॉलिवूड सेलिब्रिटी, क्रिकेटर्स, उद्योगपती, आमदार, खासदार तसेच अनेक कार्यकर्ते आले होते. मुंबईतील आझाद मैदानावर हा शपथविधी पार पडला. eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याला रिलायन्स उद्योग समूहाचे प्रमुख मुकेश अंबानी यांच्यासह अनंत अंबानी आणि पत्नी राधिका अंबानी या सोहळ्याला उपस्थित होते.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.